आणि फिल्मफेअर अवॉर्ड याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी होतो काही महाराष्ट्रात दरवर्षी जागा असं काही आहे का? की असे लोक कुठं शाळेत शिकले, कहाँ से आते है लोग असं म्हणावं लागतं. काही फिल्मफेअर अवॉर्ड काही या अगोदर कुठं बाहेर जागा नाही का? मग हा काय प्रश्न आहे? इतकं काय पोट दुखतं की ज्यांना महात्मा गांधींचा गुजरात नकोसा जागा आहे. अहो, त्यांनीच भारतीय जनता पार्टीशी संधान साधलं होतं असं मला सोलापूरच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. त्यांनी असं म्हणाले की आम्हाला भाजपमध्ये यायचं आहे, आम्ही घेतलं नाही, भाजपनी मला निमंत्रण दिलं असं सांगून काँग्रेसमध्ये आपलं स्थान मजबूत करण्याचा हा एक सफल म्हणा असफल प्रयत्न आहे.
हिंदी सिनेसृष्टीत फिल्मफेअर पुरस्कार हा सर्वात प्रतिष्ठित पुरस्कार म्हणून ओळखला जातो. दरवर्षी मुंबईत होणारा हा पुरस्कार सोहळा यंदा गुजरातच्या धर्तीवर होत आहे. तो गुजरात टुरिझमच्या सहकार्याने पार पडणार असल्याने केवळ यामुळे राजकारणात नाराजीचे सूर उमटल्याचं पाहायला मिळते. शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांच्या प्रतिक्रियेनंतर आता जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा या संदर्भात प्रतिक्रिया दिल्याचं दिसून येते. आव्हाडांनी समाजमाध्यमावर मांडलेल्या आपल्या भूमिकेवरून राज्याचे सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आव्हाडांवर चांगलाच पलटवार केल्याचं दिसतंय. त्या व्यतिरिक्त काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी भाजपकडून आलेल्या पक्षप्रवेशाच्या ऑफरबाबत दावा केला होता. त्याचे खंडन करत सुधीरभाऊंनी सुनावल्याचंही पाहायला मिळतंय. ते नेमकं काय म्हणालेत, पहा संपूर्ण व्हिडिओ.
त्याच्यात काय, ते प्रत्येक ठिकाणी होतं काय? ते मुंबईतच होतं का? आयफा अवॉर्ड आहे, देशात नाही जगात होतो. त्याच्यामध्ये अडचण काय? आपली महाराष्ट्रीयन संस्कृती जर देशात या माध्यमातून जाणार असेल याच्यामध्ये मला नाही वाटत. आणि फिल्मफेअर अवॉर्ड याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी होतो काही महाराष्ट्रात दरवर्षी जागा असं काही आहे का? हे नवीन जे ज्ञान आपल्याकडे झालं ना, हे शैक्षणिक व्यवस्थेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण करताय की असे लोक कुठं शाळेत शिकले, कहाँ से आते है लोग असं म्हणावं लागतं. काही फिल्मफेअर अवॉर्ड काही या अगोदर कुठं बाहेर जागा नाही का? मग हा काय प्रश्न आहे? इतकं काय पोट दुखतं की ज्यांना महात्मा गांधींचा गुजरात नकोसा जागा आहे, ज्यांना सरदार वल्लभभाई पटेल ज्यांनी 565 संस्थानं एकत्र केली त्या वल्लभभाई पटेलचा गुजरात नको आहे, त्यांना भगवान श्रीकृष्णाचा गुजरात नको आहे, त्यांना भगवान सोमनाथाचा गुजरात नको आहे. हे लोक कहाँ से आते हे विचारावं लागेल.
सुशील कुमार शिंदे यांनी म्हटलं होतं भाजपाकडून त्यांना पक्षप्रवेशाची ऑफर करण्यात आली.
हा?
भाजपाने पक्षप्रवेशासाठी सुशील कुमार आणि प्रणिती शिंदेना ऑफर केली होती, काय सांगाल?
कोणी केली? अहो, त्यांनीच भारतीय जनता पार्टीशी संधान साधलं होतं असं मला सोलापूरच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. त्यांनी असं म्हणाले की आम्हाला भाजपमध्ये यायचं आहे, आम्ही घेतलं नाही, भाजपनी मला निमंत्रण दिलं असं सांगून काँग्रेसमध्ये आपलं स्थान मजबूत करण्याचा हा एक सफल म्हणा असफल प्रयत्न आहे. कोणी दिलं त्यांना निमंत्रण?
नाव नाही सांगायचं, कपोकल्पित सांगायचं की मला निमंत्रण दिलं. म्हणजे उद्या सुशील कुमार शिंदे एका आमच्या भाजपच्या कार्यकर्त्याला भेटून त्यांनी विनंती केली, मला भाजपमध्ये घ्या, असं मग मी जर म्हटलं, योग्य आहे का होय? आणि कोणत्या स्तरावरचे नेते आहे, कसे का वागतात, असं का वागतात हे समजण्याच्या बाहेर आहे. अरे तुम्हाला तुमचं स्थान पक्षात मजबूत करायचं असेल तर करा ना, पण त्याच्यासाठी मग भाजपचं निमंत्रण आहे, अन्यथा काहीही होऊ शकतं, असं राजकारण इतकी पदं भोगल्यावर आश्चर्य आहे. मग भाजपचं निमंत्रण होतं. अरे मोदीजींना तर देशाला भाजपचं निमंत्रण दिलं. ते सभेत म्हणाले, जो जो अच्छे लोग है उन्होंने भाजप का झेंडा हाथ में लेना चाहिए, तेरा वैभव अमर रहे माँ, हम दिन साथ चार रहे ना रहे, या भाव से काम करना चाहिए. मग याचा अर्थ देशात राहुल गांधीजींनी म्हणायचं नाही मग भाजपचं निमंत्रण होतं. अरे ते स्टेजवरून दिलेलं निमंत्रण देशातल्या त्या त्या लोकांसाठी आहे जे देशासाठी काम करतात, परिवारासाठी काम करणाऱ्यांसाठी निमंत्रण नाही आहे.